मंडळी, तुम्ही रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर उभे राहिलात की एक गोष्ट तुमच्या नजरेसमोर हमखास येते, ती म्हणजे पिवळा फलक आणि त्यावर काळ्या रंगात लिहिलेलं त्या स्टेशनचं नाव. पण कधी विचार केलाय का की हे नाव नेहमी पिवळ्या फलकावरच का असतं आणि ते काळ्या रंगातच का असतं? देशभरात दररोज तब्बल बावीस हजार पाचशे त्र्याण्णव रेल्वे धावतात. त्यात तेरा हजार चारशे बावन्न प्रवासी गाड्या सामील आहेत. लाखो लोक या रेल्वेच्या सहाय्याने आपल्या गंतव्यस्थानापर्यंत पोहोचतात. पण या सगळ्या रेल्वे स्थानकांवरच्या पाट्या असतात त्या पिवळ्या आणि काळ्या रंगात. त्यामागचं मूळ कारण आहे की पिवळा रंग हा दुरूनच लक्षात येतो. रेल्वेचा लोको पायलट दुरूनच हा पिवळा फलक पाहतो आणि त्याला समजतं की स्टेशन जवळ आलंय. पिवळा रंग हा थांबण्याचा संकेत देतो आणि म्हणूनच तो रेल्वे स्टेशनच्या फलकांसाठी निवडला गेलाय. हा रंग इतका प्रभावी आहे की तो लोको पायलटला सतर्क राहण्याचा आणि वेग कमी करण्याचा इशारा देतो. विशेषतः ज्या गाड्या स्टेशनवर थांबत नाहीत तिथे लोको पायलटला खूपच सावध राहावं लागतं. पिवळ्या रंगाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे तो रात्रीच्या अंधारातही स्पष्ट दिसतो. मग कितीही धुकं असलं किंवा अंधार पसरलेला असला तरीही हा पिवळा फलक आपलं काम चोख बजावतो आणि त्यावर काळ्या रंगात लिहिलेली ही स्टेशनची नावं दुरूनच डोळ्यात भरतात. काळा रंग पिवळ्यावर इतका ठसठशीत दिसतो की वाचायला काहीच त्रास होत नाही. त्यामुळे लोको पायलट आणि प्रवाशांना स्टेशनचं नाव लगेच समजतं. पिवळा रंग हा फक्त लक्षवेधी नाही तर तो डोळ्यांना आरामदायी देखील आहे. लांबचा प्रवास करताना डोळ्यांवर ताण येऊ नये यासाठी देखील पिवळ्या आणि काळ्या रंगाची ही जोडी निवडली गेली आहे.